नमस्कार मंडळी, मी रुपाली जोगळेकर आणि विचारवेदच्या REBT या मालिकेमध्ये आपलं स्वागत. तर आपण फ्लेक्सिबिलिटीविषयी बोलतो आहोत. आता आपल्याला हवं तसं होत नाही तेव्हा आपल्याला खूप त्रास होतो आणि यालाच एलिस डिस्टर्बन्स असं म्हणतात. एक दिवस आपल्याला झोपताना आपल्याला नेहमीची उशी मिळाली नाही तर आपण काय म्हणतो, मला ना तीच उशी लागते, बापरे काय ती उशी होती, मला ना बाई झोपच नाही लागली काल, मला झोपेची जागा बदलली ना की झोपच लागत नाही. आपली फ्लेक्सिबिलिटी कमी व्हायला लागते आणि रिजिडिटी वाढायला लागते. रिजिडिटी वाढायला लागली की चूक बरोबरची लेबलं पण वाढायला लागतात. मी स्वतः अनेक चूक आणि बरोबरच्या लेबलांनी वेढलेली होते. त्यात घरात आई वडील, काका काकू, आत्या मावशा, मामी सगळेजण शिक्षक आणि त्यामुळे अनेक चूक आणि बरोबर अशा गोष्टी माझ्या मनात खूप खोलवर रुजलेल्या होत्या. त्या मला उपटून टाकाव्या लागल्या. म्हणजे गणितात हुशार म्हणजे हुशार, कुणी असं स्पष्ट बोलत नाही पण बऱ्याच जणांना असंच वाटतं. आणि मग गणितात हुशार नाही तर मग हुशार नाही का मग? शालेय प्रगती चांगली असेल ना तर पैसे मिळवणं सोपं असतं. शालेय प्रगती कमी असेल तरी पण लोक पैसे मिळवतातच. पाढे पाठ झालेच पाहिजेत, नसतील पाठ तर हिशोब करायला वेळ लागेल एवढंच होईल. आणि जेव्हा मला हिशोब पटकन करता आला पाहिजे अशी गरज वाटेल तेव्हा मी स्वतःहून पाढे पाठ करेन, बरोबर की नाही? काहीही कर पण सर्वोत्तम कर. मग बेस्ट नाही जमलं मला करायला तर मग मी काय करायचं? एलिस यांची थिअरी आता थोडी थोडी कठीण वाटायला लागते, हो ना? शुभेच्छा मंडळी. हा व्हिडिओ आवडला, उपयोगी वाटला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.